ही काळी आई
धनधान्य देई,
ही काळी आई
धनधान्य देई,
जोडते मनाची नाती आमची माती
आमची माणसं.
आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं.
शेतकरी बंधूंनो नमस्कार. आमची माती आमची माणसं या कार्यक्रमात सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मंडळी, आपल्याकडे अगदी प्राचीन काळापासून कंदमुळं आणि कंदपिकं यांचा आहारात समावेश केला जात आहे. अर्थातच ही जी कंदमुळं आहेत किंवा कंदपिकं आहेत त्यांना आरोग्याच्या दृष्टिकोनातून आणि आहाराच्या दृष्टिकोनातून अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. ही जी कंदमुळं आहेत किंवा कंदपिकं आहेत हा पशूंचा आहार आहे. त्या दृष्टिकोनातून मग शेतीच्या दृष्टिकोनातून देखील कंदपिकांना अत्यंत महत्त्व आहे. आपल्याकडे आजही जगभरात 20% लोक आपल्या आहारामध्ये या कंदपिकांचा आणि कंदमुळांचा समावेश करतात. परंतु महत्त्वाची गोष्ट अशी आहे की आजही ही कंदपिकांची किंवा कंदमुळांची शेती आहे ती बहरलेली नाही. भविष्यकाळात या कंदपिकांना अनन्यसाधारण असं महत्त्व आहे आणि तितकाच वाव आहे. आणि त्याच अनुषंगाने आज आपण कंदपिकांचं आहारातील महत्त्व आणि लागवडीचं तंत्रज्ञान या विषयावरती सविस्तर जाणून घेणार आहोत. आणि त्यासाठी आपण आजच्या कार्यक्रमात विषयाचं आयोजन केलेलं आहे, कंदपिकांचं आहारातील महत्त्व आणि लागवडीचे तंत्रज्ञान. या विषयाच्या अनुषंगाने आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी ज्या मान्यवरांना आपण कार्यक्रमात आमंत्रित केलेलं आहे, सुरुवातीला मी त्यांचा परिचय करून देतो. आपल्याकडे आलेले आहेत डॉक्टर प्रज्ञा गुडधे मॅडम. मॅडम, तुमचं कार्यक्रमात मनपूर्वक स्वागत.
नमस्कार.
डॉक्टर प्रज्ञा गुडधे मॅडम या डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठ दापोली येथे उद्यान विद्यावेत्ता म्हणून कार्यरत आहेत आणि त्या आपल्याला या विषयाच्या अनुषंगाने सविस्तर मार्गदर्शन करणार आहेत. मॅडम, अगदी सुरुवातीला मूलभूत प्रश्न, कंदमुळं आणि कंदपिकं या बाबतीत सर्वसामान्यांमध्ये संभ्रम असतो. मुळात कंदमुळं आणि कंदपिकं यामधला फरक काय आहे?
कंदमुळं ही सोटमूळ जे असते म्हणजे एक सिंगल कंद त्याला येतो, मूळ येतं. यामध्ये गाजर आहे, मुळा आहे, त्याच्यानंतर बीट आहेत, सलगम आहेत, ह्या प्रकारचे मुळं त्याच्यामध्ये येतात. तर ही जी कंदमुळं असतात ही पाणी आणि खनिज यांचा उत्तम स्रोत असतात. तसेच याची लागवड आपण बियाण्यांपासून करतो.
बरं.
तर त्याच्या अगदी उलट कंदपिके जी असतात ही एक कंदानंतर आपल्याला म्हणजे जास्तीत जास्त कंद त्याच्यापासून मिळतात एका रोपापासून. त्याच्यानंतर आपल्याला ऊर्जा देणारे कर्बोदके जे असतात त्याचा हा उत्तम स्रोत असतो. आणि या पिकांची लागवड जी आहे ही आपण बटाट्याची जशी लागवड करतो तसं अख्खा कंद किंवा त्याचे तुकडे करून आपण त्याची लागवड करत असतो.
म्हणजे हा मूलभूत फरक आहे की कंदमुळं आणि कंदपिकं.
हां, कंदपिकं.
मग आपल्याला महत्त्वाची जी कंदपिकं आहेत ती कोणकोणती सांगता येतील?
महत्त्वाची कंदपिके आहेत ही शेवरकंद, ज्यापासून आपण साबुदाणा तयार करतो, रताळी, त्याच्यानंतर सुरण, भाजीचा अळू, वडीचा अळू, कणगर, करांदा, घोरकंद ही वेलवर्गीय आहेत. तसेच दुय्यम कंदपिके आपल्याकडे आहे, त्याच्यामध्ये आरोरूट येतं, मिश्रीकंद आणि चौधारी घेवडा इत्यादी. आपण ही जरी दुर्लक्षित असली तरी ही अतिशय पोषण मूल्य देणारी अशी कंदपिके आपण कोकण विभागामध्ये घेतो.
आत्ताच आपण ज्या कंदपिकांचा उल्लेख केला या कंदपिकांची वैशिष्ट्य नेमकं काय सांगता येतील?
कंदपिके जी आहे यावरती बदलत्या वातावरणाचा परिणाम नसल्यामुळे अन्न सुरक्षिततेमध्ये याचा मोठा सहभाग असणार आहे असं आपण म्हणू शकतो. तर कारण ही पिके अंडरग्राऊंड असतात आणि त्याचप्रमाणे इतर पिकांप्रमाणे आपण दरवर्षी याला काढणी केली नाही तरी चालतात. जमिनीमध्ये आपण वर्षानुवर्षे त्याला साधारण 2 ते 3 वर्ष ठेवू शकतो आणि आपल्याला बाजारपेठेत जशी मागणी असेल तशी आपण ही पिके काढू शकतो. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ठेवणीमध्ये, साठवणुकीमध्ये सुद्धा हे पिके टिकून राहतात आणि स्वतःहून ते सांगतात की आता आम्हाला जमिनीत घाला, कारण साठवणुकीमध्येच त्याला फुटवे फुटण्यास सुरुवात होते. तर अशा प्रकारची कंदपिके ही खरोखर भविष्यामध्ये आपल्याला बहुपर्यायी पिके म्हणून.
थोडक्यात आपल्याला असं म्हणता येईल की मोठ्या प्रमाणात उत्पादन क्षमता आणि कमीत कमी कीड आणि रोग ही काही वैशिष्ट्य आपल्याला सांगता येतील. मग ह्या कंदपिकांचं आहाराच्या दृष्टिकोनातून काय महत्त्व आहे नेमकं?
इतर पिकांच्या तुलनेमध्ये सूर्यप्रकाशाचा कर्बोदकांमध्ये रूपांतर करण्याचे प्रमाण ह्या पिकांमध्ये सगळ्यात जास्त आहे.
बरं.
त्याचप्रमाणे खनिज आणि प्रथिने यांचासुद्धा या पिकांमध्ये भरपूर प्रमाणात समावेश असतो. त्यानंतर औषधी गुणधर्मसुद्धा या कंद पिकांमध्ये आहे. त्याचप्रमाणे कणगर, घोरकंद आणि सुरण या पिकांमध्ये कर्करोग विरोधी, अतिसार विरोधी इत्यादी असे गुणधर्म आहेत. त्यानंतर सुरणासारखं जे कंदपीक आहे हे मूळव्याधींसारख्या आजारावर अतिशय उपयुक्त आहे. त्यानंतर रताळी या पिकामध्ये व्हिटॅमिन ए कंटेंट, अजीवनसत्व हे जास्तीत जास्त प्रमाणात असल्यामुळे लहान मुलांच्या वाढीसाठी आणि डोळ्यांचे जे विकार असतात त्यासाठी अतिशय गुणकारी आहे.
म्हणजे वेगवेगळ्या ज्या मानवी व्याधी आहेत त्यावरती गुणकारी अशी ही कंदपिकं आहेत. आता या कंदपिकांचं लागवड, या लागवड तंत्रज्ञानाकडे आपण येऊया. लागवडीसाठी हवामान नेमकं कशा प्रकारे असायला हवं?
कंद पिकांसाठी हवामान कुठल्याही वातावरणात ते येतात, फक्त त्याला वेळोवेळी पाण्याची सोय असणं गरजेचं आहे. पावसाच्या पाण्यावर सुद्धा ती होतात, स्पेशल हवामानाची गरज नाही.
बरं.
आणि त्यामध्ये अळू, भाजीचा अळू आणि वडीचा अळू हे आणि रताळी हे बारमाही आपण कधीही घेऊ शकतो.
बरं. पण आता पिकांची लागवड करायची किंवा कंद पिकांची लागवड करताना पूर्व मशागत ही अत्यंत महत्त्वाची आहे. कंद पिकांची लागवड करताना पूर्व मशागत नेमकी कशी करायची?
कंद पिकं हे जमिनीत वाढत असल्यामुळे जमिनीमध्ये जास्तीत जास्त सेंद्रिय पदार्थ असतील ह्याची काळजी करणं गरजेचं आहे आणि कंदाच्या वाढीसाठी जमीन जेवढी भुसभुशीत असेल तेवढं ते आवश्यक आहे.
बरं. आपण आता कंद पिकांचा उल्लेख केलेला आहे. आपल्याकडे डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठ आहे. या विद्यापीठाने काही नवीन कंद पिकांच्या जाती विकसित केलेल्या आहेत का किंवा काही वाणं विकसित केलेली आहेत का?
बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठाचे आजपर्यंत कंदपिकांमध्ये 6 वाण विकसित आहे.
बरं.
त्यामध्ये कणगर जे पीक आहे त्याचं कोकण कांचन, रताळ्याची कोकण अश्विनी, घोरकंदाची कोकण घोरकंद, त्यानंतर करांदा जो असतो एरियल याम आपण ज्याला म्हणतो त्याची कोकण कालिका ही भारतामधली सगळ्यात पहिली जात ही बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठाने विकसित केली. आणि यावर्षी 2024मध्ये आपण भाजीच्या अळूची ही महाराष्ट्रासाठी सगळ्यात पहिली जात कोकण मनोहर या नावाने आपण विकसित केली आहे. त्याच्यामध्ये अतिशय कमी खवखवणारा आणि जास्त उत्पादन देणारी ही अशी जात आहे.
बरं.
तसेच कंदपिकांमध्ये इतर जाती ज्या आहे हे केंद्रीय कंदपीक योजना तिरुवनंतपुरम केरळ येथून सुद्धा विकसित आहे.
बरं. आता आपल्याकडे खरीप हंगाम आणि रब्बी हंगाम असे दोन हंगाम असतात. या दोन हंगामामध्ये वेगवेगळ्या पिकांची आपण लागवड करतो. कंद पिकांची लागवड करताना काही ठराविक वेळ आहे का? वेळेचं काही गणित असतं का?
कंदपिकाची लागवड ही जनरली आपण पावसाच्या सुरुवातीस म्हणजे मान्सून जेव्हा स्टार्ट होतो तेव्हाच करतो. पण ज्यांच्याकडे पाण्याची उपलब्धता असेल तर शेतकऱ्यांच्या दृष्टीने अक्षय तृतीया हा मुहूर्त अतिशय चांगला आहे, कारण आपण जेव्हा साठवणुकीमध्ये ठेवतो तर त्याला स्वतःहूनच अंकुरण तयार होते आणि अक्षय तृतीया हा लागवडीचा योग्य मुहूर्त आहे जर पाण्याची उपलब्धता असेल तर. अन्यथा आपण मान्सूनच्या आगमनापूर्वी त्याची लागवड करू शकतो.
बरोबर. आता कंद पिकांचं बेणं, हे जे बेणं आहे ते तयार करताना काय विशेष काळजी घ्यायला लागते का?
हां, कंद पिकाचं बेणं तयार करताना काही मोठे कंद जे असतात त्याच्यावरती डोळे असतात आणि त्या डोळ्यातून अंकुरण होत असते. तर आपण जास्त झाडांची संख्या आपल्याला हवी असेल तर त्याचं आपण छोटे छोटे तुकडे करून, जसे बटाट्याचं आपण करतो तसे त्या कंदाचे छोटे छोटे तुकडे करून आपण लागवड करू शकतो. त्याला मिनिसेट प्रपोगेशन असं म्हणतात. आणि छोटे कंद असतील तर एक साधारण अळू झाला, करांदा झाला, याचा एक 30 ते 35 ग्राम आकाराचा कंद आपण लागवडीसाठी वापरू शकतो. तसेच काही बुरशीजन्य रोग असतात त्याच्यासाठी आपण थोडं त्याला बीज प्रक्रिया आपण करू शकतो लागवडीसाठी.
तर त्याच्यामध्ये आपण शेणाचा काला करायचा. 1 किलो शेणकाल्यामध्ये 5 ग्रॅम ट्रायकोडर्मा हर्जियानम आपण हे केल्यानंतर, मिक्स केल्यानंतर त्याच्यामध्ये कंद बुडवायचे आणि साधारण लागवडीपूर्वी 1 तास शेडमध्ये सुकवायचे, म्हणजे वाळले पाहिजे ते. आणि मग त्यानंतर लागवड केल्यास जे बुरशीजन्य रोग आहेत, तसे तर बुरशीजन्य रोग आहेच नाही, अतिशय कीड व रोग हे कमी आहेत, पण तरी पण एक काळजी म्हणून आपण बीज प्रक्रिया करू शकतो.
आमची माती आमची माणसं.
कंदपिकांची लागवड आपण करणार आहोत. ही लागवड करताना काही ठराविक अंतरावरती ती करायची असते का?
कोकण विभागात हा सगळ्यात जास्त पाऊस पडतो, साधारण 4000 ते 5000 mm एवढा पाऊस पडत असतो. तर त्यामध्ये काय होते, आपण सरी आणि वरंबा पद्धतीने त्याची लागवड करतो आणि पावसाच्या पाण्यामुळे सरी जी आहे ती वाहून जाते, माती वाहून जाते. मग त्याच्यामुळे आपण साधारण 60 बाय 60 सेंटीमीटरच्या किंवा 75 बाय 75 सेंटीमीटर आकाराच्या सऱ्या करत असतो. तर सुरण, घोरकंद, करांदा यासाठी आपण 75 बाय 75 सेंटीमीटर आकाराच्या करतो आणि इतर जसं अळू आहे याच्यासाठी 60 बाय 60 सेंटीमीटर आकाराच्या आणि रताळी या पिकासाठी अतिशय 60 बाय 20 सेंटीमीटर अंतरावर आपण याची सरी वरंब्यावरती लागवड करतो.
म्हणजे सरीवरंब पद्धत ही अत्यंत महत्त्वाची आणि योग्य पद्धत आहे.
हां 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 हां.
आता हे झालं लागवडीचं अंतर आणि लागवड तंत्रज्ञान. आपण जेव्हा कंदपिकांचा विचार करतो तेव्हा पाण्याचं व्यवस्थापन अत्यंत महत्त्वाचं आहे आणि त्याकरता कोणत्या प्रकारची नेमकी सिंचन पद्धत वापरली जाते?
पाण्याचं व्यवस्थापन मी म्हटलेलं आहे की पावसाच्या पाण्यावरती ही होतातच, पण तुम्हाला लवकर लागवड करायची असेल आणि बाजारात लवकर आणायचं असेल तर तुम्हाला एक्स्ट्रा इरिगेशन म्हणजे एक्स्ट्रा सिंचन देण्याची गरज असते. मग त्यामध्ये ठिबक सिंचन पद्धतीने आपण ती घेऊ शकतो. फक्त काळजी एवढीच घेण्याची आहे की त्या कंदाच्या तिथे पाणी साठता कामा नये, कारण पाणी जर का तिथे साठलं तर कंद कुजण्याची आपल्याला हे असते.
बरं बरं. हे झालं पाण्याच्या व्यवस्थापनासंदर्भात.
हां.
आता खताचं व्यवस्थापन नेमकं कसं करायचं?
खत व्यवस्थापनामध्ये कंदपिकं ही सेंद्रिय पद्धतीला जास्त प्रतिसाद देतात, पण त्याचबरोबर आपण रासायनिक खतेसुद्धा त्याच्यासोबत देऊ शकतो.
हो.
मग भर खते देताना शेणखत किंवा गांडूळ खत आपण एक साधारण 10 ते 15 टन प्रति हेक्टर या स्वरूपात लागवडीच्या प्रक्षेत्रावर ते मिक्स करून घ्यावे किंवा खड्डा आपण जिथे लागवड करणार आहोत तिथे लागवडीच्या वेळी दिले तरी पण चालेल. आणि रासायनिक खताची मात्रा जी आहे ही प्रत्येक पिकाची वेगळी आहे. शेवरकंदाला साधारण 100 50 100 किलो प्रति हेक्टर एवढे रासायनिक खताचा नत्रस्फुरद आणि पालाशचा हे लागतो. त्यानंतर रताळ्याला 75 50 75 एवढा नत्रस्फुरद पालाश किलो प्रति हेक्टर एवढं रासायनिक खताची मात्रा आहे. आणि इतर जेवढी कंदपिके आहे यांना 80 60 80 किलो प्रति हेक्टर एवढे नत्रस्फुरद पालाश याची रासायनिक खताची आवश्यकता असते. पण हा रासायनिक खताचा जो हप्ता असतो हा स्फुरदाची मात्रा जी असते ही लागवडीच्या वेळी संपूर्ण मात्रा द्यायला लागते आणि नत्र आणि स्फुरद हे तीन समान टप्प्यामध्ये विभागून घेऊन पहिला टप्पा लागवडीच्या वेळी, त्यानंतर दुसरा 30 ते 60 दिवसांनी आणि तिसरा टप्पा जो आहे 60 ते 70 दिवसांनी देण्यात यावा.
मगाशी आपण उल्लेख केला, जेव्हा आपण लागवड करतो ठराविक अंतरावरती ही लागवड करणं गरजेचं आहे आणि कीड आणि रोगाच्या दृष्टिकोनातून बीजप्रक्रिया देखील महत्त्वाची आहे. परंतु त्याच अनुषंगाने आंतरमशागतीची कामं देखील महत्त्वाची आहेत. त्या कामांबद्दल काय सांगाल?
आंतरमशागत ही कंदपिकांच्यासाठी अतिशय आवश्यक आहे, कारण जमिनीत वाढणारी कंदपिकं असतात, तर त्याला जेवढं जास्त आपण भुसभुशीत करू तेवढं कंदाची जी वाढ आहे ती चांगल्या प्रकारे होणार असते. बेंडणी आपण हाताने केली, बेंडणी म्हणजे गवत जे जे पण वाढलंय काढल्यानंतर काय होते त्याच्यामध्ये एअर स्पेसेस तयार होतात, त्याच्यामुळे कंदाची वाढ चांगली होऊ शकते.
हो.
आणि जी पावसामुळे माती वाहून गेली आहे त्याला भर देणं म्हणजे ती सरी पुन्हा व्यवस्थित करणं, भर देणं हे अतिशय आवश्यक आंतरमशागतीचं काम आहे. त्यानंतर वेली ज्या असतात, कणगर, करांदा आणि घोरकंद हे वेलवर्गीय कंदपीक आहे. तर एक लागवडीनंतर 15 दिवसामध्ये तुम्हाला वेलींना आधार द्यावा लागतो आणि वेलींना व्यवस्थित आधार दिला गेला तर प्रकाश संश्लेषण व्यवस्थित होऊन कंद पण आपला व्यवस्थित वाढतो. त्यानंतर रताळी पिकांमध्ये जे आहे वेली वाढत जेव्हा जातात तेव्हा साधारण 15 ते 20 दिवसामध्ये तुम्हाला वेली सतत उचलायला लागतात, कारण वेली जमिनीवरती पसरत गेल्या तर जिथे नोड्स असतात तिथे मुळं येणं चालू होतं आणि मग मेन जो आपला कंद आहे तो कमकुवत व्हायला लागतो. म्हणून सतत वेली आपण उचलत राहिलं तर मेन आपल्याला उत्पादन चांगलं मिळेल. तर ह्या 2-3 आंतरमशागतीचे कामं कंद पिकांमध्ये अतिशय आवश्यक आहेत.
आपण जेव्हा शेतामध्ये एखादं पीक घेतो, या पिकाच्या दरम्यान आंतरपीक हे अत्यंत महत्त्वाचं आहे आणि आंतरपिकाच्या दृष्टिकोनातून कंदपिकांचं फार महत्त्व आहे. ते नेमकं कसं?
आंतरपीक पद्धतीमध्ये म्हणजे जास्तीत जास्त कंदपिकं ही सावलीत येणारी आहेत, जसं अळू, भाजीचा अळू. तर यामध्ये मग आंबा बाग असेल, काजू बाग असेल, त्याच्यानंतर सुपारी, नारळ, केळी याच्यामध्ये आंतरपीक म्हणून ही चांगला प्रतिसाद देतात. तसेच मुख्य पीक आणि आंतरपीक या दोघांना पण रासायनिक खतं किंवा सेंद्रिय खतं जी पण आपण दिली असतील त्याचा एकमेकांना त्याचा फायदा होतो आणि मेन मुख्य पिकासोबतच ह्या पिकांचं पण उत्पादन आपल्याला म्हणजे शेतकऱ्यांना फायदेशीर ठरू शकतं.
मगाशी बोलताना आपण उल्लेख केलात की कंद पिकांवर कमीत कमी प्रकारचे रोग आणि किडींचा प्रादुर्भाव होतो. हे रोग कोणते आणि त्याचा प्रादुर्भाव झालाच तर त्याचं नियंत्रण नेमकं कसं करायचं?
हां, जसे वेलवर्गीय कंदपीक आहे यामध्ये करपा हा रोग थोड्या प्रमाणात दिसून येतो. तर त्याच्यामध्ये पानांवरती काळे असे डाग पडतात आणि कधीकधी प्रमाण जास्त झालं तर त्यामुळे वेल सुकते आणि कंदसुद्धा मग तेवढे बाधत नाही त्याच्यामध्ये. तर त्यासाठी आपल्याला बीज प्रक्रिया मी सांगितलं जसं शेणखत आणि ट्रायकोडर्मा हर्जियानम मिक्स करून त्या बीज प्रक्रिया करायची. त्यानंतर रोगविरहित बेणे वापरणं गरजेचं आहे. त्यानंतर सुरणामध्ये एक मुळकूज रोग जो असतो त्यासाठी सुद्धा आपण साफ एक मॅन्कोझेब आणि कार्बनडाझिम मिक्स एक बाजारामध्ये मिळतं, त्याची 2 ग्रॅम प्रति लिटर पाण्यामध्ये आपण फवारणी केली आणि तसेच ट्रायकोडर्मा हर्जियानमचं बीज प्रक्रिया केलं, ऑर्गॅनिक जे सेंद्रिय पद्धतीने करतात त्या शेतकऱ्यांसाठी हे अतिशय चांगलं आहे आणि कीड आणि रोगविरहित बेणे वापरणं गरजेचं आहे.
एकदा शेतामध्ये कंद पिकं तयार झाली की काढणी अत्यंत महत्त्वाची आहे. हे काढणी तंत्रज्ञान नेमकं कसं असतं?
कंद पिकं जसं साठवणुकीमध्ये ते सांगतात आम्हाला लावा आता, म्हणजे अंकुरण व्हायला सुरुवात होते, तसंच लागवडीच्या वेळी सुद्धा पूर्ण वरचं जे आहे ते संपूर्ण वाळून जाते आणि मग ते काढणी योग्य झालेले आहेत कंद हे आपल्याला कळते. तर जमिनीच्या वरती येणारी जी कंद आहे, म्हणजे जसं अळूची पानं आपण वापरतो आणि जसं करांदा वेलींवरती येतो, तर ही पिके जी आहे जमिनीच्या वर येणारी ती लवकर तयार होतात साधारण 3 ते 4 महिन्यामध्ये आणि जमिनीच्या खालची आहे ही साधारण 6 ते 7 महिने घेतात. संपूर्ण वरचा पाला वाळून गेला, झाड वाळून गेलं की आपण त्याची काढणी करू शकतो. आणि काढणी ही साधारण म्हणजे कुदळीने आपण कंद हे करायचा, फक्त त्याला इजा होणार नाही याची काळजी घेणं गरजेचं असतं.
ही काळजी अत्यंत महत्त्वाची आहे. आता आपल्याकडे पालेभाज्या असतील, फळभाज्या असतील किंवा अगदी कंद पिकं असतील, हे सगळे प्रकार जे आहेत, पदार्थ आहेत, हे नाशिवंत आहेत. त्याची साठवणूक अत्यंत महत्त्वाची आहे. साठवणुकीसाठी काही प्रक्रिया आहे का?
साठवणुकीमध्ये कंदपीक ठेवण्यापूर्वी एक साधारण कार्बनडाझिम 1 ग्रॅम प्रति लिटर पाण्यामध्ये मिक्स करून त्याला आपण बीज प्रक्रिया दिलीस बुरशीजन्य जे रोग आहेत ते साठवणुकीत होत नाही आणि प्रक्रियायुक्त बियाणे हे हवेशीर आणि कोरड्या जागेत साठवल्यास साधारण 3 ते 4 महिने हे सुप्तावस्थेत असतात, त्याच्यामुळे अंकुरण होत नाही आणि 3 ते 4 महिन्यामध्ये साठवणुकीत हवेशीर ठेवल्यास ते लागवडीसाठी, पुढच्या लागवडीसाठी अतिशय चांगल्या प्रकारे सुस्थितीत ते राहतात.
बरं. म्हणजे हवेशीर जागेत जर साठवणूक केली तर 3-4 महिने हे जी कंद पिकं आहेत ती टिकवता येतात.
हां हां, येस.
परंतु मग या कंद पिकावर काही विशिष्ट प्रक्रिया करून, मूल्यवर्धन करून काही प्रकार पदार्थ बनवता येतात का?
पूर्वाकाळापासून कंदपीक जे आहेत म्हणजे अगदी आदिमानव कंदपीक खाऊन जगले आहेत. तर पूर्वी कच्चेच कंदपीक खाण्यात येत होते, पण नंतर कालांतराने त्याला उकडून किंवा भाजून खाण्याची पद्धती होती. पण आज कंदपिकांमध्ये खूप मूल्यवर्धित पदार्थ आपण तयार करू शकतो, जसं रताळ्याची पोळी आहे, कटलेट्स असतात, त्याच्यानंतर करांद्याची खीर आहे, रताळ्याचे चिप्स पण असतात, शेवरकंद चिप्स असतात.
काही चिप्स असतील.
बाजारामध्ये जसं भुजिया वगैरे मिळतात तसे रताळी भुजिया पण आपण तयार करू शकतो. त्यानंतर अळूवडी सध्या मार्केटमध्ये आली आहे, रेडी टू ईट अळूवडीसुद्धा आपल्याला मिळते. तर असे अनेक मूल्यवर्धित पदार्थ आहेत. तसंच महिला बचत गटांनी याकडे वळून हे करायला पाहिजे, अल्प व्यवसाय असा करायला.
पण या कंद पिकांवर मूल्यवर्धन करून अशा प्रकारे वेगवेगळ्या प्रकारचे पदार्थ तयार करता येणं शक्य आहे. तर भविष्य काळात कंद पिकांची व्यापारी दृष्टिकोनातून शेती या अनुषंगाने काय महत्त्व आहे या शेतीला?
हां, इतर पिकांच्या तुलनेत उत्पादन क्षमता जास्त असल्यामुळे व्यापारी दृष्टिकोनातून शेती केलेली केव्हाही चांगली होईल. तसंच सुरण हे पीक जे आहे ह्याचं एक्सपोर्ट पोटेन्शियल त्या पिकाला भरपूर आहे. त्यानंतर सुरणाची जी पावडर आहे ही मार्केटमध्ये मिळते, अतिशय गुणकारी आहे ती, तर त्यालासुद्धा चांगला भाव, बाजारभाव आहे. तर अशा प्रकारे मोठ्या प्रमाणात लागवड करणं शेतकऱ्यांनी पुढे यायला पाहिजे.
आमची माती आमची माणसं.
कोकणामध्ये जी काही कंदमुळं आहेत किंवा कंद पिकं आहेत याचा आपण उल्लेख केलात. कोकणाच्या पश्चात पश्चिम महाराष्ट्र असेल, उत्तर महाराष्ट्र असेल, मराठवाडा आणि विदर्भ असेल, असा जो विस्तारलेला महाराष्ट्र आहे, या महाराष्ट्रामध्ये किंवा वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये कोणकोणत्या प्रकारची कंदमुळं किंवा कंद पिकं घेता येणं शक्य आहे?
पश्चिम महाराष्ट्रामध्ये रताळ्याचं कोल्हापूर, सांगली साईडला मोठ्या प्रमाणावर रताळ्याचं उत्पादन घेतलं जाते. तसंच करांदा, घोरकंद हे विदर्भामध्ये जसं गडचिरोली ज्या ट्रायबल एरियाज आहेत त्या ट्रायबल एरियाजमध्ये कंदपिकांचं लागवड बऱ्यापैकी करताय, पण पाहिजे तसं व्यापारी तत्वावर अजूनही कंदपिकं नाही आले आहेत.
म्हणजे व्यापारी तत्वावरती कंद पिकांची शेती मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांनी करायला हवी. मग त्या दृष्टिकोनातून आपलं जे कोकणातलं बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठ आहे त्या अंतर्गत काही जनजागरण पण कार्यक्रम केले जातात का शेतकऱ्यांसाठी?
करणं. हां, शेतकऱ्यांसाठी आम्ही शेतकरी मेळावे वगैरे हे घेतो, महिला बचत गटांचे सुद्धा प्रोग्राम घेतो. पण आणखीनही सध्या कंदपिकं परसबागेतच आहे.
बरं.
तर हळूहळू आम्ही प्रयत्न करतो आहे की त्यांनी व्यापारी तत्वावरती ते करण्यात यावे.
पण त्या अनुषंगाने मग काय बचत गट असतील, महिला बचत गट असतील, त्यांना प्रोत्साहनपर कार्यक्रम काही तुम्ही आयोजित करता का?
हां. हां, महिला बचत गटांसाठी आपण प्रोत्साहनपर कार्यक्रम करतो. तसंच केंद्र सरकारची एक योजना आहे, त्याच्यामध्ये SCSP म्हणून योजना आहे ती. तर त्या अंतर्गत आपण शेतकऱ्यांना मोफत बियाणे, अवजारे हे सगळं वाटप करत असतो आणि शेतकऱ्यांनी कंदपिकांकडे वळावं यासाठी ती एक स्कीम केंद्र सरकारने केलेली आहे. त्या अंतर्गत आपण बऱ्याच शेतकऱ्यांना आपण त्याचा लाभ दिलेला आहे.
पण ही जी कंद पिकं आहेत किंवा कंदमुळं आहेत त्याच्यावरती विशिष्ट प्रकारे आपण प्रक्रिया करतो आणि मूल्यवर्धन करून त्याचे काही वेगवेगळे पदार्थ तयार करतो, तर त्या संदर्भात महिलांना प्रशिक्षण वगैरे असे काही कार्यक्रम राबवले जातात का?
हां, आपण दरवर्षी आपण बचत गटासाठी मूल्यवर्धित पदार्थांचे प्रशिक्षण घेत असतो आणि त्यामध्ये प्रत्यक्षात महिलांना आपण कंदपिकांचे विविध पदार्थ तयार करून दाखवत असतो.
आणि प्रत्यक्ष हे कंद पिकांची आणि कंदमुळांची शेती जी आहे त्याचं प्रात्यक्षिक शेतकऱ्यांना आपल्या विद्यापीठाच्या मार्फत शेतावर जाऊन असं काही प्रात्यक्षिक वगैरे दाखवलं जातं का?
शेतकऱ्यांच्या शेतावर सुद्धा आपण प्रात्यक्षिक दाखवतो. तसेच विद्यापीठामध्ये कुठले कुठले तंत्रज्ञान आपण कंदपिकांमध्ये वापरतो, कुठल्या कुठल्या पद्धती वापरतो लागवडीच्या, हे सगळं आपण प्रात्यक्षिक शेतकऱ्यांच्या सहली येत असतात, तसेच विद्यार्थ्यांच्या पण सहली असतात, तर त्यांना प्रत्यक्षात आपण तिथे प्रक्षेत्राला भेट देऊन सगळी माहिती आपण देत असतो कंदपिकांविषयी.
हं. हं. अगदी शेवटचा प्रश्न. कंदपिकं आणि कंदमुळं भविष्यकालीन दृष्टिकोनातून या शेतीला प्रचंड वाव आहे, आर्थिक दृष्टिकोनातून देखील वाव आहे. आपण आपले जे महाराष्ट्रातील शेतकरी बांधव आहेत त्यांना आपण नेमका काय संदेश द्याल?
सगळ्यात कंदपिकाची विशेषता म्हणजे बदलत्या वातावरणावर मात करण्याची क्षमता त्याच्यामध्ये आहे.
हं.
त्याच्यामुळे सडन जो चेंज होतो आहे वातावरणामध्ये, त्यासाठी ही पिके ही बहुपर्यायी पिके म्हणून नक्कीच शेतकऱ्यांना फायदेशीर ठरतील. तर शेतकऱ्यांनी याकडे थोडं लक्ष घालायला, येस, मोठ्या प्रमाणात शेती करायला पाहिजे.
लक्ष घालायला हवं आणि मोठ्या प्रमाणात ही शेती करायला हवी. शेतकरी बंधूंनो, आत्ताच मॅडमने सांगितल्याप्रमाणे मोठ्या प्रमाणात उत्पादन क्षमता असलेली, कमीत कमी कीड आणि रोग याचा प्रादुर्भाव होणारी आणि मोठ्या प्रमाणात मूल्यवर्धन करून आर्थिक दृष्टिकोनातून महत्त्व असलेली अशी ही कंदमुळं आणि कंदपिकं आहेत. त्यामुळे महाराष्ट्रातील शेतकऱ्यांनी कंदपिकांची आणि कंदमुळांची मोठ्या प्रमाणात शेती करावी आणि आर्थिक दृष्टिकोनातून समृद्ध व्हावं असंच आपल्याला या कार्यक्रमाच्या माध्यमातून सांगता येईल. मॅडम, आपण कार्यक्रमात सहभागी झालात, या विषयाच्या अनुषंगाने आमच्या शेतकरी बांधवांना सविस्तर असं मार्गदर्शन केलं, त्याबद्दल मुंबई दूरदर्शनच्या वतीने मी आपले मनपूर्वक आभार मानतो. धन्यवाद.
धन्यवाद.